ಮಂದಿ ಕಾಣಿಸ್ಲಾಕತ್ತು ಮುಂದೆ ಸದ್ಯ 2-3 ಸಲ ಗೋಳಿ ತಿಂದು ಕೂತೀನಿ ರೀ. ಏನದಕ್ಕ भुका लागलेत ना. 9 वाजता टायमिंग होतं, 9चं 10 वाजलं, 10चं 11 वाजलं, 11चं 12 वाजलं. जसं कर्ज भरत असताना जसं उद्या भरतो, परवा भरतो, तेरा भरतो, करत करत 9चे 11 वाजेपर्यंत अनेक मंडळी या ठिकाणी व्यासपीठावर आले, अनेक मंडळी पुढल्या कार्यक्रमासाठी देखील गेले. मला वास्तविक पाहता 22 तारखेचा कार्यक्रम होता, 22चा कार्यक्रम 28 वरती आला. आणि काल मी कोल्हापूरला होतो. मी म्हटलं मला पुन्हा मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेच्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं मुंबईला जायचं आहे, पण तरी देखील मी आपल्या इथं येऊन संत महात्म्याच्या सानिध्यामध्ये आमची भेट होईल. आज ककमरून आप्पाजी आलेले आहेत, बबलदवरून आप्पाजी आलेले आहेत, यांचा दिव्य सानिध्य लाभेल. या संसार बी सागरातून तुम्हाला मला तरुण देत असेल तर संतांची संगत करणं अत्यंत महत्वाचं आहे. या ठिकाणी एवढंच न करता पाटील साहेब आपण खूप सुंदर अशा पद्धतीने काम या ठिकाणी केलात की ज्या मुलांचा गौरव तुम्ही आज करतात, ज्या कुळामध्ये कुळी कन्या पुत्र होते जे सार्थिक तयाचा हरिक वाटे देवा, या गावामधील जी मुलं लहानाची मोठं नेत्राचा दिवा हाताचा पाळणा तर हाताच्या पोळाने ज्या आई वडिलांनी जपलं त्या मुलाचं कौतुक आज तुम्ही या माध्यमातून या ठिकाणी करतात. अशा पद्धतीचं प्रत्येक वर्षी आपण कार्यक्रम राबवत जा. एक मायेची थाप त्यांच्या अंगावरती पडणं अत्यंत गरजेचं आहे. ते काम आपण आज या ठिकाणी गौरवाने करतात. गावामध्ये आमचा मान सन्मान होतो, गावामध्ये एवढं शिक्षण शिकल्यानंतर आम्हालाही त्या ठिकाणी गौरव केलं जातं. हे त्या माध्यमातून आपण या ठिकाणी पुन्हा एकदा दाखवून देण्याचं काम या करतात. एवढंच नव्हे तर कोरोनाची महामारी बघितलं असेल, लॉकडाऊन बघितलं असेल, ई पास बघितलं असेल, गावाच्या बाहेर क्वारंटाईन केलेलं बघितलं असेल, त्यावेळेस ऑक्सिजनची एवढी मोठी परिस्थिती निर्माण असताना अशा कठीण परिस्थितीमध्ये ऑक्सिजनचं किती महत्व आहे हे त्यावेळेस वारंवार पैवळ्या माध्यमातून सांगितलं गेलं. पण आपण आपल्या माध्यमातून तब्बल 2020 ते 2021, 22 आणि 23 आणि 24, 25 तो कोरोनाचा काळ तुम्ही विसरला नाही, आपली पतसंस्था विसरली नाही. आणि म्हणून आपण या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये नुसता झाडच नाही तर त्या झाडावर कुंपण देखील आपण देण्याचं काम आपल्या माध्यमातून करत आहात. एक समाजाची बांधिलकी म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना नव्हे एकट्याचा खेळ म्हणूनही जमविला मेळ. आपले संचालक बावडी, संचालक मंडळ या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहतं आणि सातत्यपूर्वक वेगवेगळ्या माध्यमातून. बाबाजी नमस्कार. हे जे बाबाजी आहेत ना, एक मिनिट यांची ओळख करून देतो. हे माझ्यासोबत 4 दिवस अमरण उपोषणला बसले होते अंकलगीमध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये. ज्यांनी हे पाणी यावं तेव्हा जेव्हा त्यानंतर 26 कोटी आपल्या ह्या गुड्डापूर तलाव आणि वसपेठ तलाव आणि संख तलावला येण्यासाठी एक विशेष पाईपलाईनचं काम जेव्हा माझ्यासोबत मी म्हटलं मामा तुम्ही जरा तरी खा, तुमची तब्येत बरी नाही, साखर आहे, पण नाही बाबा म्हटले न्यू कुठतरी नाही अंग उठा मारल्यानंतर टोटल 5 दिवस 4 दिवस महाराज उपाशी राहिले. म्हणजे रयतेचं देखील कैवारी असणारे मामा ह्या ठिकाणी आले आहेत, त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपण देखील बसाव.
या कार्यक्रमामध्ये मला एवढंच सांगायचं आहे, अनेक पत्रकार बांधव या ठिकाणी आहेत, मीडियाच्या माध्यमातून सगळी मंडळी या ठिकाणी आहेत. ಅಪ್ಪಾಜಿ ನಮ್ಮ ಭಾಗದಾಗ ಈಗ ಮಳಿ ಕಂಡಪಟ್ಟೆ ಆಗೈತ್ರಿ. ಈ ವರ್ಷ ಯಾವ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ದುಷ್ಕಾಳ ಸಾತತ್ಯ ಬರೋಗ ಐತಿ. ಭಾಳ ಮಳಿ ಆದ್ರ ತೊಂದರೆ ಆಗೈತಿ, ಮಳಿನೇ ಆಗಿಲ್ಲ ಅಂದ್ರ ದುಷ್ಕಾಳ ಬಿದ್ದೈತಿ. ಮನುಷ್ಯರಿಗೆ ಯಾವುದು ಋತು ನಡೆಯಂಗಿಲ್ಲ. ಉನ್ನಾಳ ಪಡ್ಲ ಬಿಸಿಲು ಜಾಸ್ತಿ ಆಗೈತಿ, ಏ ಮಳಿ ಬೇಕು ಅಂತಾರ. ಮಳಿ ಭಾಳ ಬೀಳಕತ್ತು ಬಿಸಿಲು ಬೇಕಂತಾರ. घोड्यावर पण बसू देत नाही आणि पायी पण चालू देत नाही, ಹಿಂಗ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಐತಿ. ಇದ್ರಾಗಿಂದ ಇದ್ರ ಬಿ ಸಂಸಾರದಾಗ ಸುಖ ದುಃಖ ह्या दोन्ही गोष्टी सातत्यपूर्वक तुमच्या आमच्या नशिबामध्ये पाहिजे. पण आज जर बघितलं तर वेळ खूप झालेली आहे. 9चं 12 वाजले, 12चं 1 वाजले. ಕಂಡಾಪಟ್ಟಿ ಅಪ್ಪಾಜಿ ಹಸ್ವಾಗೈತೆ ನನ್ಗೆ. ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಅಂತ ತಿಲ್ಲಾಗಿದ್ರೆ ನನ್ಗೆ ಕೊಡ್ರಿ, ನಾನು ಕೂತ್ಕೊಂಡಿರ್ತೀನಿ. ಸ್ವಲ್ಪ ಸಣ್ಣ ಆದ್ರೆ ನಡಿತೈತಿ. ಸ್ವಾಮೀಜಿ ಅದರ್ರಿ ಮಾಂತೇಶನ ಭೂಕ ಭರ್ಪೂರ್ लागलेत. आता काय व्यवस्था करताय बघा तुम्ही. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना माणसातला देव बघणारा मी राष्ट्रीय संत गाडगे बाबा आणि वैराग्य संपन्न बागडे बाबा यांचा विचार डोळ्यासमोर घेऊन वाटचाल करत असतो. मी अप्पाजी ना ನಿಮ್ಗೆ ಇನ್ಕ ರಿಕ್ವೆಸ್ಟ್ ಮಾಡೇನ್ರಿ, आम्हाला तुम्हाला विनंती केली की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्रामध्ये 1,34,000 विद्यार्थ्यांचं नेतृत्व करतोय. 36 जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय संत बागडे बाबा मानवमित्र संघटना 36 जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये 288 तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटना पोहोचलेली आहे. आपल्याला मी विनंती केली की आपल्या माध्यमातून देखील आम्हाला ज्यांच्या RSS मधून जे मोहनजी भागवत साहेब आहेत त्यांची भेट घालून त्यांच्या पुढे देखील आमची व्यथा आपल्या माध्यमातून मांडावी, हे देखील मी आपल्याला विनंती केली आणि आपण देखील त्याला एक सकारात्मक एक ऊर्जा देण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. समाजाचं काहीतरी देणं असतं हे सातत्यपूर्वक आध्यात्मिक बरोबर एक भक्तीची ओढ मनामध्ये असणं गरजेचं आहे. शक्ती आणि भक्ती ही शक्ती आहे आणि साईडला बसलेली भक्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालापासून आता बरेच मंडळी राजकीय लोकांना वाटलं ही महाराज रे तंदर. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार तुम्ही डोळ्यासमोर घ्या. भक्ती जिथं आहे तिथं शक्ती असते आणि जिथं शक्ती आहे तिथं भक्ती असते. ह्याही गोष्टी सातत्यपूर्वक मनामध्ये ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मग आपण बघितलं की आज कुंभमेळ्याच्या अनुषंगाने बघितलं 120 वर्षांतर कुंभमेळा आला. अनेक संत महात्मे त्या नदीमध्ये आंघोळ करण्यासाठी, तीच आमची श्रद्धा आहे, ती आमची श्रद्धा आहे. अंगाला साबण लावलं, तोंडाला फेरेल लावल्यानंतर माणूस गोरा होते म्हणून सांगतात, तरी देखील माणूस गोरा होत नाही. एखाद्या गोष्टी अशक्य आहे. जो पिक्चरमध्ये हिरो काम करतो, शाहरुख खान विमल खा म्हणून सांगतो, तो कधी विमल खाला नाही, ते तुम्हाला चालतंय. पण एखाद्या नदीमध्ये आंघोळ केल्यानंतर एक संत महात्मे जेव्हा जेव्हा रस्ता चुकतोय तेव्हा तेव्हा सरळ मार्गावर दाखवण्याचं काम हे संत मंडळी करतात. ती माणसाची श्रद्धा असणं अत्यंत गरजेचं आहे. आज जी मुलं या ठिकाणी सांगितलं बघा की क्वालिफिकेशन इंजिनियर झालेले आहेत, पण त्या मुलांना आदर्श शिकवण्याचं काम तुमच्या माध्यमातून असेल. माणसातला देव बघा, त्यांच्या वर्तणुकीवर परिवर्तन जेव्हा कुठली गोष्ट असेल, त्यांच्या मनामध्ये नुसता जर तुम्ही सायन्स भरला तर सायन्स काय करू शकतं, सायन्स काय करणार आहे? अरे सायन्स काय करू शकतं हे कोरोनाच्या काळामध्ये जाऊन विचारा, तुम्हाला सायन्स काय करू शकतं. जे सायन्स शिकलेत ते घरात बसलेत आणि जे आध्यात्मिक काम केलेत, जे सातत्यपूर्वक संतांच्या सहवासामध्ये राहिलेत, त्यांनी तांब्याभर पाणी आणि एक भाकर त्या मुलाला देऊन सहकार्याची भूमिका त्या प्रत्येक माणसाला दिलेली आहे. आणि ते देखील ह्याच देही ह्याच रूढ आपण बघितलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला माझी विनंती आहे की तुमची श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. कोरोना काळात बाबाजींना 450 टन भाजीपाला वाटलाय. मी महाराज आहे, पण राजकीय क्षेत्रातली मंडळी हे तर बरेच मंडळी गावावर स्टेजवर बसलेले आहेत, माझ्या तालुक्यातली सगळी मंडळी आहेत, विचारा कोण रस्त्यावर नसतो बाबाजी, आप्पाजी बरोबर आहे. जिथं घर जळलं तिथं रोख रक्कम 5,000 रुपये किंवा 10,000 रुपये मी त्या ठिकाणी देतो. तालुक्यामध्ये कुठेही अपघात झाला तर त्या अपघाताच्या ठिकाणी दुसऱ्या मिनिटामध्ये त्या माणसाला दवाखान्यापर्यंत नेण्याचं काम करतं. संत काय करतात? संतांच्या सहवासामध्ये जा, तुम्हाला संत काय समजतात. तुमचा चष्माच काळा आहे तर तुम्हाला काळं दिसणार आहे, तुम्ही पांढरा चष्मा घातला तर तुम्हाला पांढरा दिसणार आहे. तुम्ही कुठलं घालणार आहे? आज मला सांगा, गुलाबजामुन तुम्ही खाताय, गुलाबजामुन खात असताना गुलाबजामुन तयार करणार बघू नका. तुम्ही गुलाबजामुन खात असताना गप गुलाबजामुन खावा. गुलाबजामुन तिथला नेऊ, गुलाबजाम तिनू टाइम दिसता गुलाबजाम ತಿನ್ರಿ. ಗುಲಾಬ್ ಜಾಮೂನ್ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡ್ಲಾಕತ್ತಾನ, ಹಿಂಗ್ ಮಾಡ್ಲಾಕತ್ತಾನ, ಹಿಂಗ್ ಮಾಡ್ಲಾಕತ್ತಾನ, ಹಿಂಗ್ ಮಾಡ್ಲಾಕತ್ತಾನ ನೋಡಿದ್ರೆ ನೀವು ಗುಲಾಬ್ ಜಾಮೂನ್ ತಿನ್ನಂಗಿಲ್ಲ. खाताय का गुलाबजामुन? असं केल्यावर गुलाबजामुनच खावा. संत या ठिकाणी उपस्थित आहेत. संतांच्या सानिध्यामध्ये आपण 120 वर्षानंतर महाराष्ट्र नव्हे देशाचे अनेक मंत्री, अनेक आमदार, अनेक नेते मंडळी, अनेक क्लास 1चे पोस्ट अधिकारी, सायन्स त्या ठिकाणी गेलं, ते काही येडे आहेत का? आणि आपणच एक शाणं होतो का? जगाच्या पाठीवर ऐकून घेणारी माणसं अनेक असतात, पण ऐकून न घेणाऱ्यामध्ये मी आहे. म्हणून मी संतावरती आणि राष्ट्रीय संत गाडगेबाबांवरती विश्वास ठेवून माणसातला देव बघा, 350 लोकांना घर बांधून दिले बाप्पाजी मी. हे सगळं करत असताना महाराज म्हणून काय करावं? 1,34,000 विद्यार्थ्यांचा सर्व खर्च मी करतोय. आज महाराष्ट्रामध्ये सगळ्या 36 जिल्ह्यातील 5 महिने 850 कोटी त्या मुलांच्यासाठी वाढवून मिळायचं काम केलं. हे सगळं सांगत असताना तुम्ही जगाचे कल्याणे, संताचे विभूती, देह कष्टवती परोपकारी. आम्ही देखील जगद्गुरु तुकाराम महाराजला मानतो, आम्ही देखील संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीला मानतो, आम्ही देखील आमच्या आई कौतुक केलं. या शाळेमध्ये शिकतात, तिथून जातात, तू कधी भेटणार असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा 3 मित्र, एकाचं नाव ज्ञान, एकाचं नाव धन आणि एकाचं नाव विश्वास, हे तिघं एकत्र आले आणि ज्ञानाला विचारलं, दादा तू कुठं भेटणार आणि केव्हा भेटणार? ज्ञानाने सांगितलं मी मंदिरामध्ये भेटणार, चर्चमध्ये भेटणार, जिथं शाळा आहे तिथं भेटणार, मी त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार. त्यावेळेस ज्ञानाने आणि धनाने मिळून ज्ञानाने आणि धनाने मिळून पैशाला विचारलं, विश्वासला विचारलं, तू कुठं भेटणार? धनाने सांगितलं जिथं बँक आहे त्या ठिकाणी तुम्हाला भेटणार. आणि धनाने